मकर संक्रांत सण म्हटला की पतंग, मांजा, तिळगुळ, मौजमजा आणि आनंद. मात्र गेल्या काही वर्षांपासून पतंगबाजीमध्ये नायलॉन मांजाचा होत असलेल्या वापरामुळे अनेक दुर्घटना होऊन या सणातील आनंदाला ग्रहण गालबोट लागले आहे. मनुष्याप्रमाणे पशुपक्ष्यांच्या जीवावर बेतणारे अनेक प्रसंग या नायलॉन मांजाने घडले असून यातील अनेक घटनांमध्ये अनेक जण गंभीर झाले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. असे असताना देखील नायलॉन मांजेची खरेदी विक्री छुप्या पद्धतीने होताना दिसत आहे. कोपरगाव शहरातही नायलॉन मांजेची खरेदी विक्री छुप्या पद्धतीने होताना दिसत असून कोपरगाव शहर पोलिसांनी महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या नायलॉन मांजेची घरात विक्री करणाऱ्या एका तरुणास ताब्यात घेत त्याच्याकडून नायलॉन मांजा हस्तगत करण्यात आला आहे. मतीन जब्बार मनियार, वयवर्ष 32 असे या तरुणाचे नाव असून तो कोपरगाव शहरातील जुने मामलेदार कचेरी येथील रहिवासी आहे. सदर कारवाईमुळे नायलॉन मांजा खरेदी विक्री करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. मतीन जब्बार मनियार हा तरुण शहर पोलिसांना दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरात नायलॉन मांजा विक्री करताना मिळून आला असून पोलिसांनी त्याच्याकडून 8,000 रुपये किमतीची 8 रीळ हस्तगत करत त्याच्यावर पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत कुराडे यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता 223, 125 स, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 5-15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable BH Tamnar हे करीत आहे. सदर तरुणाने हा नायलॉन मांजा विक्रीसाठी कुठून आणला, कोणाकडून आणला, त्याने तो मांजा आतापर्यंत कोणाकोणाला विकत दिला याचा तपास पोलिसांकडून होणे आवश्यक असून जेणेकरून भविष्यात नायलॉन मांजामुळे होणाऱ्या दुर्घटना टळतील.